श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, पहिल्या दिवशी आपल्याला लोक हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरूनही जातील. त्यामुळे लोकांचा जास्त विचार करत बसू नका. आपल्याला जे हवं, भगवंताप्रती प्रीती आणि आपल्या कर्माला, आपल्या मनाला जे पटेल तेच आपण करावं. श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत नामाने साक्षीभाव साधने म्हणजे काय. म्हणजे नामाने आपण सगळ्याच गोष्टी साध्य करू शकतो. आपल्याला कुठल्याही साधनाची गरज नाही. फक्त नाम एकमेव असे साधन आहे की त्याने आपण भगवंताच्या अगदी जवळ पोचतो. समजा 24 तास जळणारा एक दिवा आहे, त्याची ज्योत सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री शांतपणे अखंड तेवत राहते. त्याचप्रमाणे नाम सिद्ध झाले म्हणजे साधकाच्या अंतर्यामी ते चालू राहते. त्याच्या अंतरी नामाची अखंड धारा पडत असते. त्यामुळे तो साधक आत्मस्वरूपाशी इतका समरस होतो की स्वतःच्या देहाकडे व जीवनाकडे तो अत्यंत वेगळेपणाने पाहू लागतो. या परकेपणाने पाहण्यास साक्षीभाव असे म्हणतात. ही फार रम्य अवस्था अशी आहे. अशा अवस्थेमध्ये स्थिर झालेल्या साधकाच्या जीवनात एक विलक्षण गोष्ट आढळते. तो वागताना माणूस म्हणूनच वागतो, पण त्याच्या वागण्यात नित्य आत्मा आणि अनित्य आत्मा म्हणजेच दृश्याचा पसारा यामध्ये एक लय आढळतो. व्यवहाराशी संबंध नसतो. तेव्हा तो अंतर्मुख होऊन आत्मलीन होतो. परंतु जरूर असते जेव्हा तो बहिर्मुख होऊन दैनंदिन कर्मेसुद्धा करतो. तो स्वतःच्या कमालीचा समाधानी असल्याने त्याच्या सहवासातील माणसेही दुःखे विसरतात आणि पुन्हा पुन्हा त्याचा सहवास लाभावा म्हणून आत्मस्वरूपाच्या शोधाकडे पूर्णपणे वळतात. ज्ञान दोन प्रकारचे असते, एक आत्मज्ञान, दुसरे विज्ञान. विज्ञानाचा अर्थ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी प्रपंच असा केला आहे. तर ज्ञान दोन प्रकारचे आहे, तर मग ते जाणणारे सुद्धा दोन प्रकारचे असलेच पाहिजे. ज्ञानात तीन गोष्टी लागतात. एक आहे जाणणारा, त्याला ज्ञाता म्हणतात. त्याचे ज्ञान करून घ्यायचे ते ज्ञेय. ज्ञाताने ज्ञेय जाणल्यावर येतं ते ज्ञान. या तीन त्यांना त्रिपुटी म्हणतात. तर जसा ज्ञाता असेल तसेच ज्ञेय असतं. आपला सर्वांचा देवावर विश्वास आहे, पण प्रपंचातील एखादी अडचण आली, मुलांचे लग्न असो, प्रवास असो, नोकरी असो, जितके वाटते हे खरे जितके वाटते तितकाच भगवंतही खरा वाटावा. म्हणजेच याचा अर्थ ज्ञानात फरक जाणणारा आहे. याचा अर्थ भगवंत आपल्या भावनेत शिरत नाही. आपल्याला पटतं जीवनात होणाऱ्या घटना त्याच्या सत्तेने होतात हे बुद्धीलाही पटतं, पण ते भावनेत शिरत नाही.
सद्विचार जेव्हा भावनेत शिरतो तेव्हा तो माझा होतो, खऱ्या अर्थाने माझा होतो, नाहीतर उसनाच असतो. आज माझं अस्तित्व विज्ञानात आहे. उन्हाळा आहे आणि वीज नाही तर पंखे नाहीत तर आपले कामात लक्ष लागेल का? मग विज्ञान खरं आहे म्हणून भगवान म्हणतात की मी तुम्हाला ज्ञान विज्ञानासहित सांगेल, तेव्हाच त्याचा अर्थ आहे की तुम्हाला आत्मज्ञान तर होईल, पण हे दृश्य जगत आहे त्याचंही ज्ञान होईल. हे ज्ञान मिळालं असता आणखी काही मिळावे असं वाटत नाही. हे खरं ज्ञान, आत्मज्ञान. या ज्ञानापुढे इतर बाकीचं ज्ञान तुच्छ आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त नामस्मरण करावे. नामानेच साक्षीभाव साधता येतो, नामानेच भगवंताच्या अत्यंत जवळ जाता येतं, नामानेच आपला मीपणा नाहीसा होतो, नामानेच आपण सर्व काही शक्य करू शकतो. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.